मित्रांनो, भारतीय संघाने चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम फेरीत एंट्री मारली आहे. टीम इंडियाने सेमीफायनल सामन्यात ऑस्ट्रेलियाचा पराभव करून आपले स्थान पक्के केले. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारत सलग चौथा आयसीसी स्पर्धेतील अंतिम सामना खेळणार आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्ध सामन्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत गंभीरला विचारण्यात आले की या स्पर्धेनंतर भारतीय कर्णधार निवृत्ती घेणार का? यावर उत्तर देत रोहितच्या फलंदाजीबद्दल बोलताना गंभीर म्हणाला, आता चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल आहे, त्याआधी मी काय बोलू, असे म्हणत गंभीर पत्रकारावर संतापला. जर तुम्ही पाहिले तर आजही रोहित भारताला छोटी पण कडक सुरुवात करून देत आहे. त्यामुळे तुमचा कर्णधार एवढ्या वेगाने फलंदाजी करत असेल तर तो ड्रेसिंग रूमला एक चांगला संकेत देतो की संघाला निडर आणि निर्भयपणे खेळायचे आहे. त्यानंतर गंभीर पुढे म्हणाला, तुम्ही धावांचे मूल्यांकन करता, आम्ही प्रभावानुसार मूल्यांकन करतो. हा फरक आहे. पत्रकार म्हणून, तज्ज्ञ म्हणून तुम्ही फक्त संख्या, सरासरी बघता, पण एक प्रशिक्षक म्हणून, एक संघ म्हणून आम्ही संख्या किंवा सरासरी बघत नाही. जर कर्णधाराने पुढे होऊन जबाबदारी घेतली तर ड्रेसिंग रूमसाठी यापेक्षा चांगली गोष्ट असूच शकत नाही. मित्रांनो, तुम्ही पण गौतम गंभीरच्या मताशी सहमत आहात का? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.